तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढलेला असेल तर आपण ते कसे ओळखावे, ते काय संकेत देतात हेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. घरात कायम सकारात्मक ऊर्जेचा वास राहावा यासाठी आपण प्रयत्नशील असतो. यासाठी घरात पूजापाठ केली जाते, पण इतकं करूनही कधी कधी घरात नकारात्मक ऊर्जेचा वास वाढत असतो. पण आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे की नाही हे आपण कसं ओळखावं, याबाबत वास्तुशास्त्र काय सांगतं व त्याचे कोणकोणते संकेत असतात याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश झाला की असे संकेत आपणास मिळू लागतात. ते पाच संकेत आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरात सुखशांती राहावी यासाठी अनेक उपाय सांगितले गेले आहेत. त्यामुळे घरात सुखशांती राहावी यात वास्तू महत्त्वाची भूमिका बजावत असते. जर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर प्रत्येक काम अर्धवट राहते, अनेकदा भांडणं होऊ लागतात, तसेच घरातील शांतता भंग पावते. वास्तुशास्त्रानुसार घरात सुखशांती राहावी यासाठी अनेक उपाय सांगितले गेले आहेत. त्यामुळे घरात सुखशांती राहावी यात वास्तू महत्त्वाची भूमिका बजावत असते. जर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास वाढलेला असेल तर त्यामुळे प्रत्येक कार्य आपलं अर्धवट राहू शकतं, आपलं काम पूर्णत्वाला जाणार नाही, प्रत्येक कार्यात काही ना काही अडथळे निर्माण होऊ लागतात. तर यामुळे घरात अनेकदा भांडणं होऊ लागतात. घरात कायम सकारात्मक ऊर्जा राहावी यासाठी प्रयत्न केले जातात, पण आपण घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे की नाही हे कसे ओळखावे याविषयीची माहिती पाहूया. वास्तुशास्त्रात याबाबत काही गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. जर आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर पाच संकेत आपणास वास्तू देऊ लागते. तुमच्या घरात अशी तर लक्षणं नाहीत ना, हे आपण पडताळून पाहिलं पाहिजे. हे संकेत तुम्हाला जाणवत असतील तर ओळखून जा की आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढलेली आहे. सर्वात पहिलं लक्षण म्हणजे घरात येताच मनात विचित्र विचार येण्यास सुरुवात होते. कायम नकारात्मक विचार मनात येतात, घरात बसण्याचं मन करत नाही, कायम आर्थिक नुकसान होईल याची भीती वाटते. जर अशी लक्षणं तुमच्या घरात दिसून येत असतील तर समजून जा की आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढलेला आहे. दोन, कुटुंबात कायम कोणी ना कोणी बीमार पडणं, कायम कोणी ना कोणी आजारी पडणं.
ज्या वास्तूत नकारात्मक ऊर्जेचा वास असतो अशा घरात माणसं ठराविक कालावधीनंतर आजारी पडत असतात. वारंवार उपचार करूनही आजारपण काही दूर होत नाही. त्यामुळे अशा घरात स्वच्छता ठेवली पाहिजे. तसेच हवन करून घराच्या प्रत्येक कोपऱ्यात गंगाजल शिंपडलं पाहिजे. घरात नकारात्मक ऊर्जा आहे असं वाटत असेल किंवा घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये म्हणून आपण काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा करू शकतो. सकाळ संध्याकाळ देवासमोर कापूर जाळावा, म्हणजे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर शंभर ग्राम तुरटी काळ्या कपड्यात बांधून मुख्य प्रवेशद्वाराला बांधायचं आहे. हे आपण आतल्या बाजूनं बांधू शकता. यामुळे सुद्धा घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये म्हणून मुख्य प्रवेशद्वाराला पाच कवड्या बांधल्या पाहिजे. हे आपण लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधू शकता. असं केल्यामुळे सुद्धा आपणास नकारात्मक ऊर्जा घरात पाहायला मिळणार नाही. तर मंडळी, कवड्या ह्या शुक्रवारी खरेदी केल्या पाहिजे व त्या पिवळ्या रंगाच्या असाव्या. जर कवड्या पिवळ्या रंगाच्या असतील तर आपणास अधिक प्रभाव देऊन जातात. घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये म्हणून मुख्य प्रवेशद्वारावर हळदीने स्वस्तिक काढावे. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, मात्र लक्ष्मी प्रवेश करते. घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढू नये म्हणून आपण घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापूर जाळला पाहिजे. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ दिवा लावतेवेळी आपण कापूर जाळला पाहिजे. त्यामध्ये तीन लवंगसुद्धा टाकायचे आहेत. असं केल्यामुळे सुद्धा घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. घरामध्ये कुठलाही वास्तुदोष असेल किंवा घरात नकारात्मक शक्तीचा प्रभाव असेल तर आपण बाथरूममध्ये काचेच्या वाटीत मीठ भरून ठेवायचं आहे आणि शनिवार ते शनिवार ते मीठ बदलायचं आहे. मीठ आपण बाथरूममध्येच टाकून द्यायचं आहे. असं केल्यामुळे सुद्धा घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. घरात लक्ष्मीचा प्रवेश व्हावा म्हणून रोज घर स्वच्छ करावं, रोज घर पुसावं, त्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकावं. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरात सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा वाढण्याचं कारण म्हणजे घरामध्ये भंगार वस्तू ठेवणे. घरामध्ये तुटलेल्या मोडलेल्या भंगार वस्तू, बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू, अशा वस्तू जर आपल्या घरात असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणात वाढू लागते. घरामध्ये राहू केतूचा प्रभाव वाढू लागतो. यामुळे आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येऊ लागतात. पैशाच्या अडचणी, तब्येतीच्या अडचणी आणि मानसिक अडचणी अशा सर्व अडचणी आपल्या घरात येऊ लागतात. यामुळे भंगार वस्तू चुकूनही घरामध्ये ठेवू नका. तर मंडळी, घरामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रभाव वाढलेला असेल किंवा आपल्या घराला कोणाची वाईट नजर लागलेली असेल तर आपण दाराच्या समोर जो कवाळू बांधलेला असतो तर त्याला भेगा पडतील, तो खराब होईल आणि गळून खाली पडेल किंवा तुम्हाला जाणवेल की कवाळू खराब झालेला आहे. असा संकेत मिळाल्यानंतर सुद्धा घरात नकारात्मक शक्तीचा प्रभाव वाढलेला असतो. यामुळे आपण तो विधिवत कवाळू जलप्रवाह करावा आणि नवीन कवाळू घरी आणून लावावा, कारण कवाळू नकारात्मक शक्ती ग्रहण करतो आणि आपल्या घरावर कुठलंही संकट येऊ देणार नाही. यामुळे विधिवत तो कवाळू जलप्रवाह करावा आणि दुसरा कवाळू घरी आणून लावायचा आहे. कवाळूवर स्वस्तिक काढावे, स्वस्तिकच्या बाजूला दोन रेषा ओढाव्यात आणि ते कवाळू आपण मुख्य प्रवेशद्वारावर टांगायचं आहे. असं केल्यामुळे घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. घरात नकारात्मक शक्तीचा प्रभाव वाढलेला असेल किंवा आपल्याला कोणाची नजर लागलेली असेल तर घरामध्ये पैसा तर खूप येतो पण तो टिकत नाही, पैसा बरकत येत नाही, पैसा कसा खर्च होतोय हे तुमचं तुम्हाला कळणार नाही. यामुळे सुद्धा आपल्यावर कोणाची तर वाईट नजर असणार आहे किंवा आपल्या घरात नकारात्मक शक्ती असणार आहे. यासाठी आपण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी किंवा घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी नकारात्मक शक्तीला घराबाहेर घालवू शकतो. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर आपणास काय काय संकेत देव देतो याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.